एक नांदेडचे शेतकरी होते, त्यांचं असं ह्या पद्धतीचं सगळं नुकसान झालेलं आहे, जे आत्ता आपलं चित्र आहे. त्याच्यात ॲड ऑन काय गोष्ट आहे की त्यांच्या आठ वर्षाच्या मुलगीला शुगर आहे आणि त्या मुलीला इन्सुलिन द्यायला पण त्यांच्याकडे पैसे नाही. हा जो ताण आहे, मी मी ह्या सगळ्या गोष्टी बघत असताना मला प्रामुख्यानं काय गोष्टी दिसल्या माहिती काय, शेतकरी खरा नागवला कुठे जातोय, जिथं जास्त डिस्ट्रेस कुठे येतो त्याचं, हॉस्पिटलचा भयावह खर्च, कर्ज काढून मोठं काहीतरी आजारपण घरी आलं त्याचं, मुलांचं शिक्षण, लग्न, मुलीचं लग्न, आणि असं सगळं आसमानी सु सुलतानी संकट झाल्यावर हातात तोंडाला येणारं पीक निघून जाणं, हे जे स्ट्रेसर्स आहेत ना, हे जास्त त्याला खचीकरण करतात. आणि म्हणजे आपल्याकडे अशी ही सगळी व्यवस्था आहे ना की त्यांना पिळवणूक करणारी व्यवस्था, मायक्रो फायनान्सिंग, बँका, ॲप मार्फत दिले जाणारं लोन, हे हे खूप आहे.
हम्म.
आज महाराष्ट्रामध्ये बचत गटांच्या चेनमधनं मोठ्या प्रमाणात मायक्रो फायनान्सिंगचं जाळ आहे आणि ते शोषण करत आहेत. एक वेळ सावकारी परवडली,
हम्म, हम्म, हम्म.
पण हे मायक्रो फायनान्सिंग नको, अशी परिस्थिती आहे.
इव्हन लाडकी बहीणच्या याच्यामध्ये पण आपण पाहिलं की कशा पद्धतीनं त्यांचं याच मायक्रो फायनान्समध्ये कसं अडकवलं त्यांना.